सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्र द्वारा संचालित ह्रदयांगण एपिसोड साठमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, लगन सराई होते, दिवाळी येते जाते आणि मग नंतर आधीचा पाहुणचार किती चांगला होता. करंज्या व्हायच्या, पापडी व्हायचे, नंतर वेगवेगळे पदार्थ व्हायचे, खीर व्हायचे, श्रीखंड व्हायचे. आताचा पाहुणचार म्हणजे काय झालं? लग्न, हळद, लग्न आणि पाहुणचार म्हणजे एक बकरा कापला का झाला पाहुणचार. अशा प्रकारची रीती रूढी आणि जल्लाद प्रक्रिया, जल्लाद काय म्हणतात त्याला, परंपरा निर्माण होत आहे. आणि आपण म्हणतो तर त्यांच्यासाठी काय म्हणावं तेच कळत नाही. या पाहुणचारावर मला एक गझल आठवते. गझलेला शीर्षक आहे कसाई. <clears throat> ऐका. पाहून तो कसाई बकरा पळून गेला, पाहून तो कसाई बकरा पळून गेला, इतक्यात पौर्णिमेला खतरा टळून गेला. पाहून तो कसाई बकरा पळून गेला. रविवार वाट पाही खतना करा वयाची, रविवार वाट पाही खतना करा वयाची, बघ कोंबडी विकाया इसरा भरून गेला. पाहून तो कसाई बकरा पळून गेला, इतक्यात पौर्णिमेला खतरा टळून गेला. येता घरी जवाई मग सासरा म्हणाला, येता घरी जवाई मग सासरा म्हणाला, ती घ्यायला जराशी इतरा वरून गेला. पाहून तो कसाई बकरा पळून गेला, इतक्यात पौर्णिमेला खतरा टळून गेला. ते पंचशीलवादी शीलवान लोक कैसे, ते पंचशीलवादी शीलवान लोक कैसे, घडली इथेच हिंसा मित्रा मरून गेला. तो पाहून तो कसाई बकरा पळून गेला, इतक्यात पौर्णिमेला खतरा टळून गेला. जे जन्मजात त्यांचा जगणेच हक्क आहे, जे जन्मतात त्यांचा जगणेच हक्क आहे, मारावयास कारे बतरा उठून गेला. पाहून तो कसाई बकरा पळून गेला, इतक्यात पौर्णिमेला खतरा टळून गेला. पाहून तो कसाई बकरा पळून गेला. मित्रांनो, कसाई या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक तर कराच करा, पण फॉरवर्डसुद्धा करा. आपण हृदयचक्र हे यूट्यूब चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर याला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करा, हीच आपल्याला मी नम्र विनंती करतो. त्याचप्रमाणे कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाच्या सुधारणा आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद, प्रणाम, प्रणाम, प्रणाम.